नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, 2 जानेवारी 2026 रोजी पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट आलेलं आहे. या अपडेटमध्ये काय काय बदल झाला आहे हे आपण स्टेप बाय स्टेप आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सरकारने पोषण ट्रॅकर ॲपमध्ये खूप मोठा बदल आणि महत्त्वाचा बदल केलेला आहे. पूर्वीपेक्षा पोषण ट्रॅकर आता तुम्हाला सोपं जाणार आहे. तर अंगणवाडी सेविकांनो, हा व्हिडिओ संपूर्ण नीट व्यवस्थित बघा, तरच तुम्हाला समजणार आहे की पोषण ट्रॅकर ॲपमध्ये कोणकोणता बदल करण्यात आलेला आहे. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया सरकारने पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काय काय बदल केलेला आहे. तर अंगणवाडी सेविकांनो बघा, 2 जानेवारी 2026 रोजी म्हणजे नवीन वर्षामध्ये सरकारने हे पोषण ट्रॅकर जे ॲप जे आहे ते 25.1.4 हे नवीन व्हर्जन अपडेट करण्यात आलेलं आहे. बघा, यापूर्वी याच्या आधीचं व्हर्जन होतं ते जरा व्यवस्थित चालत नव्हतं, पण यामध्ये खूप मोठा बदल सरकारने केलेला आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत की यामध्ये काय काय बदल केलेला आहे. तर 25.1.4 हे नवीन अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. आपण जर आपल्या मोबाईलमधील पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट केलं नसेल तर सगळ्यात आधी तुम्ही ते अपडेट करा, तरच तुम्हाला 25.1.4 हे नवीन व्हर्जन त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, या अपडेटमुळे तुमचं दररोजचं दैनंदिन कामकाज आता पूर्वीपेक्षा सोपं होणार आहे. Anganwadi Sevika असतील, सुपरवायझर असतील किंवा जे कोणी पोषण ट्रॅकर ॲप वापरत असेल त्यांच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमीच म्हणावी लागेल. बघा, तुम्हाला तर माहीतच आहे की ॲप्लिकेशनच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्राची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी ठेवली जाते. यामध्ये गर्भवती महिला असतील, स्तनदा माता असतील, 0 ते 6 वर्षाचे मुले असतील, त्यांची नोंद ठेवली जाते, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर आता आपण बघूया की नेमकं काय बदल झालेला आहे या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये, सरकारने कोणकोणता बदल केलेला आहे हे आपण या ठिकाणी आता पाहूया. यापूर्वी तुम्हाला बघा पोषण ट्रॅकर ॲप उघडण्यासाठी वेळ लागत होता, म्हणजे थोडासा टाईम लागत होता, आणि आता पोषण ट्रॅकर ॲप ओपन केल्याबरोबर लगेच उघडत आहे. पूर्वी तुम्हाला टाईम लागायचा, तर आता तुम्हाला तेवढा टाईम लागणार नाही, तर लगेच ते पोषण ट्रॅकर ॲप उघडणार आहे. बघा, यापूर्वी बघा, यानंतर आहे बघा, तुम्हाला नेट जर तुमचं स्लो असेल तर तुमचं पोषण ट्रॅकर ॲप ओपन होत नव्हतं. आता तुमचं नेट जरी स्लो असेल, नेटवर्क जास्त नसेल तरीसुद्धा तुमचं पोषण ट्रॅकर ॲप सहजरित्या आपल्या मोबाईलमध्ये उघडत आहे. बघा, यापूर्वी तुमचं नेटवर्क कमी असेल, नेट नीट नसेल तर पोषण ट्रॅकर ॲप ओपन होत नव्हतं, तर आता ते लवकर तुमचं ओपन होणार आहे. यानंतर बघा अंगणवाडी सेवकांना पोषण ट्रॅकर ॲप वापरण्यासाठी तुमच्या मोबाईलचा डाटा हा पूर्वी लवकर संपत होता, जास्त डाटा लागत होता, तर आता तो सरकारने त्यामध्ये अपडेट केलं आहे. कारण त्याच्या असं अपडेट केलं आहे की तुमचा डाटा आता त्यामध्ये जास्त लागणार नाही, कमी डाटामध्ये सुद्धा तुमचं ते तुमचं काम होणार आहे. यापूर्वी बघा, तुमच्या मोबाईल मधील जो डाटा आहे तो लवकर संपत होता, कारण पोषण ट्रॅकर ॲप हे डाटा जास्त खात होतं. आता तेवढा डाटा तो खाणार नाही, तर कमी डाटा खाणार आहे. त्यामुळे तुमचा डाटा देखील त्या ठिकाणी बराच वाचणार आहे. यानंतर बघा, बऱ्याच अंगणवाडी सेविकांचे पोषण ट्रॅकर ॲप हे ओपन केल्यानंतर किंवा त्यामध्ये काम करत असताना बऱ्याच अंगणवाडी सेविकांचे मोबाईल हे गरम होत होते, तर आता हे गरम मोबाईल होणार नाहीत. या अपडेटमुळे आता तुमचे मोबाईल अजिबात गरम होणार नाहीत. यानंतर बघा आहे, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काम करत असताना तुम्हाला खूप वेळ लागत होता, आता तसा वेळ लागणार नाही, कारण त्याची स्पीड थोडीशी वाढवण्यात आलेली आहे. यानंतर बघा अंगणवाडी सेवकांनो, ज्यावेळेस तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये काम करत असताना तुम्ही एखादी जर एंट्री सेव्ह करत असाल तर त्यावेळेस एंट्री अडकत होती, तर तशी आता ती एंट्री अडकणार नाही. लवकरात लवकर लगेच तुमची एंट्री आता सेव्ह होणार आहे. यामुळे अंगणवाडी सेविकांचा वेळ आता वाचणार आहे, त्यांना कमी वेळामध्ये काम करता येणार आहे. पूर्वी एंट्री सेव्ह करत असताना वेळ लागायचा, तर तसा वेळ आता या ठिकाणी लागणार नाही, लगेच तुमचं त्या ठिकाणी काम होणार आहे. यानंतर बघा अंगणवाडी सेवकांना, ज्या ग्रामीण भागामध्ये Anganwadi Sevika राहतात त्या ठिकाणी बऱ्याच अंगणवाडी सेविकांच्या मोबाईलला नेटवर्क मिळत नव्हतं. कमी नेटवर्क असेल तर ॲप्लिकेशन नीट व्यवस्थित चालत नव्हतं आणि चांगलं नेटवर्क असेल तरच हे ॲप्लिकेशन व्यवस्थित चालत होतं. आता यामध्ये बघा, कमी नेटवर्क असेल तरीसुद्धा हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये सहजरित्या उघडत आहे आणि चालत पण आहे. ही खूप दिवसापासून अंगणवाडी सेविकांची मोठी अडचण होती. आणि बघा, बऱ्याच Anganwadi Sevika म्हणत होत्या की आमच्या गावामध्ये या सिमला रेंज नाही, त्या सिमला रेंज नाही. पण आता प्रत्येक सिमला त्या ठिकाणी थोडी जरी रेंज असेल, एक दोन जरी काड्या असतील तर त्या ठिकाणी तुमचं नेट जर थोडंसं जरी चालत असेल तर त्या ठिकाणी पोषण ट्रॅकर हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये आता ओपन होणार आहे, ते व्यवस्थित चालणार आहे. आणि यानंतर बघा, सगळ्यात मोठी माहिती म्हणजे जे तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काम करताना कुणी काम केलं, बघा जर कुणी काम केलं आणि कुणी काम केलं नाही, कुणाच्या एंट्र्या बाकी आहेत, कुणाच्या एंट्र्या केलेल्या नाहीत, याची सर्व माहिती आता सरकारला जाणार आहे. बघा, ही सगळ्यात मोठी या ठिकाणी अपडेट करण्यात आलेली आहे. जर एखाद्या अंगणवाडी सेविकेने एंट्री केली नाही, आपल्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जर माहिती भरली नाही, तर आता सरकारला लगेच त्याच दिवशी त्या क्षणाला त्या ठिकाणी सरकारला कळणार आहे की तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमध्ये एंट्री केलेली नाही. तिकडे सरकारला लगेच त्यांच्या कॉम्प्युटरवरती त्या ठिकाणी दिसणार आहे. महाराष्ट्र असो न किंवा देशामधील किती अंगणवाडी सेविकांनी आज एंट्र्या केल्या नाहीत हे त्यांना त्या ठिकाणी लगेच दिसणार आहे. तशी सिस्टम त्यांनी या ॲप्लिकेशनमध्ये आता त्यांनी केलेली आहे. बघा, यानंतर आहे, जर एखाद्या अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या अंगणवाडी केंद्राची पोषण ट्रॅकर ॲपमध्ये माहिती भरली नाही तर सरकारला त्या ठिकाणी लगेच कळणार आहे की या अंगणवाडी सेविकेने पोषण ट्रॅकर ॲपमध्ये माहिती भरलेली नाही.
असं सरकारला या ठिकाणी कळणार आहे. त्यामुळं प्रत्येकाने दैनंदिन आपलं जे कामकाज करत असताना सर्व एंट्र्या दररोजच्या दररोज या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत. यामुळे जर सरकारला त्या ठिकाणी जर कळालं की हे आपलं कामकाज एंट्र्या करत नाहीत, ऑफिस ह्याच्यामध्ये पोषण ट्रॅकर ॲपमध्ये माहिती भरत नाही जर असं कळालं तर त्या ठिकाणी तुमच्यावर कुठलीही एखादी वेळेस कारवाई देखील होऊ शकते. यानंतर आहे बघा अंगणवाडी सेवकांनो, पूर्वी तुम्हाला वजन उंची यांच्या नोंदी करत असताना ॲप व्यवस्थित स्क्रोल होत नव्हतं, तर आता एकदम स्मूथ असं हे ॲप्लिकेशन काम करणार आहे, चालणार आहे. बघा तुम्ही वजन उंची भरत असताना हे ॲप्लिकेशन वर खाली करत असताना थोडंसं अडकत होतं, व्यवस्थित चालत नव्हतं, तर त्या ठिकाणी देखील या ठिकाणी आता बदल करण्यात आलेला आहे. हे ॲप्लिकेशन तशा प्रकारचं अडकणार नाही, एकदम स्क्रोल करायचं गेलं तर तुम्ही वर होणार आहे, खाली होणार आहे, असा देखील बदल या ठिकाणी हे करण्यात आलेला आहे. तर बघा यानंतर आहे अंगणवाडी सेवकांना, जर कुणाचा जुना मोबाईल असेल तर त्या जुन्या मोबाईलमध्ये सुद्धा हे ॲप्लिकेशन आता व्यवस्थित चालणार आहे, कारण अँड्रॉइड 6 या सिस्टीमला देखील हे ॲप्लिकेशन आता चालणार आहे. अँड्रॉइड 6 या सिस्टीमला पहिला व्यवस्थित चालत नव्हतं, तर ज्यांचा जुना मोबाईल असेल, अँड्रॉइड 6 सिस्टम असेल, त्याला देखील आता हे पोषण ट्रॅकर ॲप व्यवस्थित चालणार आहे, असं अपडेट याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. तर बघा यानंतर अंगणवाडी सेवकांना तुम्हाला सरकारने काही सूचना देखील या ठिकाणी दिलेल्या आहेत, तर त्या सूचना काय काय आहेत ते आपण पाहूया. बघा आपल्या मोबाईलमध्ये तुम्ही अनेक प्रकारचे वेगवेगळे ॲप्लिकेशन डाउनलोड करता, तर तशा प्रकारचे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू नका. जर तुम्ही मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करत असाल तर आपला मोबाईल हा लवकर फुल होणार आहे आणि त्याची कॅपॅसिटी जर फुल झाली तर आपला मोबाईल व्यवस्थित चालणार नाही. जर तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असाल, फोटो काढत असाल आणि यामुळे व्हिडिओमुळे फोटोमुळे जर तुमचा मोबाईल जर फुल झाला तर तुमच्या मोबाईलमधील पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे व्यवस्थित चालणार नाही. तर सरकारनं सांगितलं आहे की आपला मोबाईलमध्ये जास्त रिकामी जागा ठेवा, आपला मोबाईल फुल करू नका. तर बघा अंगणवाडी सेवकांनो, आपला मोबाईल फुल होऊ नये याची काळजी आपण घ्या, तरच तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन व्यवस्थित चालणार आहे. तर अंगणवाडी सेवकांनो, तुम्ही आपल्या मोबाईलमधील पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट केलं नसेल तर ते अपडेट करा, तरच तुम्हाला याचा फायदा होणार आहे, नाहीतर याचा काही तुम्हाला फायदा होणार नाही, कारण नवीन अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जर अपडेट केलं नसेल तर प्ले स्टोअरवर जाऊन तुमचं जे पोषण ट्रॅकर तुमच्या मोबाईलमध्ये आहे ते अपडेट करा, तरच तुम्हाला त्या ठिकाणी पुढच्या जे अपडेट सरकारने केलेलं आहे त्याचा फायदा होणार आहे. तर बघा अंगणवाडी सेवकांनो, हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून याची माहिती सबस्क्राईब करा, जेणेकरून बऱ्याच अंगणवाडी सेवकांनी सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांना देखील अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.